हाय ताईंनो, कशा आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. मी गेलते सवासणी जेवायला. आज शेवटचा अशा अख्खा आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस आहे आज. सवासणी जेवायला गेलते आणि मैत्रिणीच्या इथं माझ्या. आणि जाता जाता आले इकडं रानात ना, रानाच्या शेजारी स्थळ आहे इकडं उडीद. तर म्हणलं चला, भीती पण वाटते, उडीद पण मोठाला झाला आणि पाय ठेवायची पण जागा नाही. बरीचशी अडचण झाली हो का. इकडे विहिरीच्या कडेने पण असं गवत आलं, विहीर पण अशी गच्च भरली. आणि मी तिकडं उन्हाळ्यात ना लाईट नसल्या कपडे धुवायला येत होती. तो का तिकडं बघा ना कसलं गवत वाढलं. हो काय, तिथं दोन दगडं होती, त्या दगडावर बसायचे मी, तिथं कपडे धुवायचे. कधी कधी तिथं सावल्या येऊन बसायचे. घरी सावली नाही म्हणून. आता कसलं गवत झालं, तिथं पाय ठेवायला सुद्धा भीती वाटते, इतकं गवत वाढले. हो का, इकडं पण कसलं झालंय. चला जाता जाता जाऊ उडदात ना आता दमादमाने, भीती वाटायला लागली. लिंबाचं झाड आहे विहिरीच्या कडेला, रोड असा जवळच. चला, फुलं आल्यात बघा. हो का, इथं काय झालंय काय माहिती, जॉईंटला मुंगळं पण चिकटून मरणाचे मेल्या तिथं. व्हायचं काय, चला आपलं. हो का, असा इकडं तर सगळा पातळ झालाय. हाय बरं का दाट एवढा तेवढा. आई मला तर भीतीच वाटते हो कशाची पण, मरणाचं चलाय पण ना. शेंगा आल्यात हो का, अशा शेंगा आल्यात, फुलं पण आल्यात. कोळ आपलं होतं ह्याला, खुरापलं नाही पावसाने, काय खुरपूनच दिलं नाही ह्याला. जिकडं जिकडं असं खत टाकलं होतं ना तिकडं तिकडं उंच आलंय, आणि जिकडं जिकडं खत नाही तिकडं पातळच आहे. हो का, ह्या साईडला इकडं पाणी साचतं तर इकडं एकदम पातळ आहे पलीकडं. पुढं इकडं बाजरी. आणि तो का तिकडं बघा ना, कुत्र्यांची टोळीच बसली. मला वाटलं काय म्हणलं लांड गईत का काय. हो का इकडं 1 2 3 4 4 कुत्री टोळीच बसली कुत्र्यांची. मस्त वातावरण झालं एकदम, ऊन नाही काय नाही, पाऊस पण इकडं वाटतंय अजून.
चला असू दे. हो का, इकडं अशा आळ्या पडत्यात. उडदा होऊ नाही म्हणजे झालं. हो का, अशा शेंगा आल्यात बारीक बारीक बारीक. मी तर म्हणलं फुलंच आल्यात, पण शेंगा पण यायला लागल्यात अजून त्याला. मस्त शेंगा लागल्यात बरं का, दाट दाट. अशी अडचण झाली. अशा गवतात हिंडायला पण भीती वाटते. हो का, अशी तुरी, एका साईडला तुरी, एका साईडला बाजरी.